वसमतच्या जिल्हा परिषद येथे भीमगीतांच्या कार्यक्रमासाठी भव्य मंडप उभारणीसाठी शुभारंभ आज शेवट बालू मोहम्मद ढोरी यांच्या वतीने करण्यात आला आज दिनांक मे रोजी दुपारी वाजण्याच्या जिल्हा परिषद मैदान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध भीम महोत्सव दोन हजार पंचवीस वसमत येथे मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे आमदार राजूभाया नोघरे यांच्या संकल्पनेतून व सेवा प्रतिष्ठान व सामाजिक न्याय व राष्ट्रवादीच्या वतीने जगप्रसिद्ध कॅसेट घेऊन पुढे शहू हो आंबेडकरी विचारातून प्रबोधन करणारे गायक आनंदजी शिंदे यांच्या भीम गीतांचा कार्यक्रम दहा मे रोजी सायंकाळच्या सुमारास आयोजित केलेला असून या कार्यक्रमाला वसमत मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं व लाभ घेण्याचे आव्हान आमदार राजूभया नवघरे व सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळू आहे नमस्कार वसुवती महोत्सव दोन हजार पंचवीस तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध भीम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस आपण वसमत येथे सादर करीत आहोत आणि हा कार्यक्रम आपल्या वसमतचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजूभया नवगरे यांनी आयोजित केला आयोजित आयुज, आयोजक म्हणून आहेत आणि सौजन्य म्हणून राजूभया नवगोरी सेवा प्रतिष्ठान सामाजिक न्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा हिंगोली यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे मी आपणास माहीत आहे की आपल्या येथे पार्श्व गायक भारत प्रसिद्ध भारत आ, भारत प्रसिद्धच नव्हे तर जग प्रसिद्ध म्हणून ज्यांची आपण नावाची ख्याती ऐकलेली असे आनंद शिंदे यांचा हा गायनाचा कार्यक्रम आपल्या वसुमती नगरीमध्ये प्रथमच होत आहे या कार्यक्रमासाठी मी सर्व वसमत विधानसभा मतदारसंघातलेच नव्हे आजूबाजू परिसरातील सर्व श्रोतेप्रेमीला आव्हान करतो आपण दिनांक दहा मे रोजी सायंकाळी सात वाजता वस जिल्हा परिषद मैदान वसमत येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती पुन्हा एकदा मी नगरी सेवा प्रतिष्ठान व सामाजिक न्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा हिंगोली यांच्या वतीनं आयोजित करतो धन्यवाद नमस्कार